नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 17 December 2023. तर आपल्या daily current affairs च्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, डिसेंबर 2023 मध्ये BCCIने कोणत्या माजी भारतीय कर्णधाराची जर्सी निवृत्त केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे महेंद्रसिंग धोनी. तर डिसेंबर 2023 मध्ये BCCIने महेंद्रसिंग धोनीची 7 क्रमांकाची जर्सी निवृत्त केली आहे. तर BCCIने सर्व खेळाडूंना कळवले आहे की 7 आणि 10 क्रमांकाच्या जर्सी आता उपलब्ध नाहीत. तर धोनीच्या नेतृत्वात टीम इंडियाने 2007 मध्ये T20 world cup जिंकला होता. तसेच 2011 एकदिवसीय विश्वचषक आणि 2013 चॅम्पियन्स ट्रॉफीचे विजेतेपदही धोनीने राखलेले आहे. तसेच धोनीने 15 ऑगस्ट 2020 रोजी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतली होती. तर धोनीने त्याच्या आंतरराष्ट्रीय कारकिर्दीत 90 कसोटी, 350 एकदिवसीय आणि 98 T20 सामने खेळले आहेत. तर याआधी BCCIने सचिन तेंडुलकरच्या 10 नंबरच्या जर्सीबाबतही असाच निर्णय घेतला होता. तर BCCIने 10 नंबरची जर्सी ही सचिन तेंडुलकरची आणि 7 नंबरची जर्सी ही धोनीची निवृत्त केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या कंपनीने देशातील पहिले विद्युत उत्खनन यंत्र लॉन्च केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे वॉल्वो कन्स्ट्रक्शन इक्विपमेंट कंपनी म्हणजेच वॉल्वो CE. तर दक्षिण आशियातील सर्वात मोठ्या बांधकाम उपकरणे इव्हेंट एक्सकॉन 2023 मध्ये वॉल्वो कन्स्ट्रक्शन इक्विपमेंट कंपनीने देशातील पहिले विद्युत उत्खनन यंत्र लॉन्च केले आहे. तर 50 टन एकूण वजन श्रेणीतील देशातील पहिले विद्युत उत्खनन यंत्र EC 500 हे आहे. तर त्याच्या मोठ्या बॅटरीसह ते 6 ते 8 तास काम करू शकते. तर वॉल्वो CE या कंपनीने देशातील पहिले विद्युत उत्खनन यंत्र लॉन्च केले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच कोणाची पेटा इंडियाची पर्सन ऑफ the year म्हणून घोषणा करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे दिया मिर्झा. तर दिया मिर्झा ही एक भारतीय अभिनेत्री आहे. अलीकडेच दिया मिर्झाला पेटा इंडियाची पर्सन ऑफ the year म्हणून घोषित करण्यात आले आहे. तर यावर्षी दिया मिर्झाने एलीच्या सजीव ॲनिमेट्रॉनिक हत्तीला आवाज दिला, जो मुलांना शिकवण्यासाठी देशभरातील शाळांमध्ये फिरतो आणि सर्वांसाठी दयाळूपणा आणि सहानुभूतीचे महत्त्व आणि त्यांना सर्कस किंवा मनोरंजनासाठी हत्तीचा वापर करणाऱ्या इतर ठिकाणांना कधीही समर्थन देऊ नका असा संदेशातून दिला गेला आहे. तर दिया मिर्झा यांनी सर्कसमध्ये सर्व प्राण्यांच्या वापरावर बंदी घालण्यासाठी पेटा इंडियाच्या याचिकेचे समर्थन केले. तसेच सरपटणारे प्राणी आणि त्यांच्या कातडीसाठी इतर वन्य प्राण्यांची हत्या थांबवण्यासाठी दिया मिर्झा पेटा इंडियाच्या मोहिमेत सामील झाली आहे. पेटाचे पूर्ण नाव People for the Ethical Treatment of Animals असे आहे. ही एक प्राणी हक्क संघटना आहे आणि याचे मुख्यालय अमेरिकेमध्ये नॉर्फोक, व्हर्जिनिया येथे स्थित आहे.
तर पेटा इंडियाची पर्सन ऑफ the year म्हणून दिया मिर्झा या अभिनेत्रीची घोषणा करण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या देशाच्या NGOला आंतरराष्ट्रीय लैंगिक समानता पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे अफगाणिस्तान. तर आंतरराष्ट्रीय लैंगिक समानता पुरस्कार डिसेंबर 2023 मध्ये फिनलंडची राजधानी हेलसिंकी येथे प्रदान करण्यात आला आहे. तर आंतरराष्ट्रीय लैंगिक समानता पुरस्कार हा अफगाणिस्तानच्या एका स्वयंसेवी संस्थेला देण्यात आला आहे. ही NGO अफगाणिस्तानमधील महिलांच्या हक्कांना प्रोत्साहन आणि संरक्षण देते. तसेच फिनलंडचे पंतप्रधान पेट्री ऑर्पो यांनी अफगाणिस्तानमधील या स्वयंसेवी संस्थेच्या प्रतिनिधी मेहबूबा सिराज यांना या पुरस्काराने सन्मानित केले. तर या पुरस्कारांतर्गत त्यांना 3 लाख युरोची रक्कम दिली जाते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, UWW Rising Star of the Year म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे अंतिम पंघाल. तर अंतिम पंघाल ही हरियाणाची कुस्तीपटू आहे. अंतिम पंघाल 53 किलो वजनी गटात खेळते. तर तिची UWW Rising Star of the Year म्हणून निवड झालेली आहे. तर तिने कोणते कोणते पदक जिंकलेले आहेत? तर जागतिक चॅम्पियनशिप 2023मध्ये कांस्य पदक, आशियाई चॅम्पियनशिप 2023मध्ये रौप्य पदक आणि जागतिक ज्युनियर चॅम्पियनशिप 2023मध्ये सुवर्ण पदक पटकावलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मिस इंडिया USA 2023चा खिताब कोणी जिंकला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे रिजुल मैनी. तर मिशिगन USA येथील वैद्यकीय विद्यार्थिनी रिजुल मैनीने न्यू जर्सी येथे झालेल्या वार्षिक स्पर्धेत मिस इंडिया USA 2023चा खिताब जिंकला आहे. तर मॅसेच्युसेट्सच्या स्नेहा नांबियार हिला मिसेस इंडिया USA घोषित करण्यात आले आहे. तर मिस इंडिया USA या स्पर्धेला 41 वर्षे झाली असून भारताबाहेरील असणारी ही सर्वात जास्त काळ चाललेली स्पर्धा आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, जलद हल्ला क्राफ्ट INS Tarmugli कोणत्या नौदल डॉक यार्डवर कार्यान्वित करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे विशाखापट्टणम डॉक यार्ड. तर अंदमान समूहातील एका बेटावरून हे नाव याला देण्यात आलेले आहे. तर INS Tarmugli ही 2006मध्ये मालदीवला भेट देण्यात आली होती. तसेच INS Tarmugli हे जलद हल्ला करणारे जहाज आहे. विशाखापट्टणम डॉकयार्ड आंध्र प्रदेश राज्यात असून त्याची स्थापना 1949मध्ये करण्यात आली आहे. तर यामध्ये जहाज बांधणी व जहाज दुरुस्तीचे काम केले जाते. तर जलद हल्ला क्राफ्ट INS Tarmugli ही विशाखापट्टणम डॉकयार्ड या नौदल डॉकयार्डवर कार्यान्वित करण्यात आली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणता देश जगातील सर्वात जास्त अफू उत्पादक देश बनला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे म्यानमार. तर United Nations Office for Drugs and क्राईमने अफू उत्पादक देशांची यादी जाहीर केली आहे. तर या यादीनुसार म्यानमार हा जगातील सर्वाधिक अफू उत्पादक देश बनला आहे. तर म्यानमारने यावर्षी अफूचा व्यवसाय 2.4 बिलियन डॉलर एवढा केला आहे, जो त्याच्या GDPच्या 4.1% आहे. तर किती केलेला आहे व्यवसाय? तर 2.4 बिलियन डॉलर, जो त्याच्या GDPच्या 4.1% आहे. म्यानमारने अफगाणिस्तानला अफू उत्पादनामध्ये मागे टाकले आहे. तर UNODCची स्थापना 1997मध्ये झाली असून मुख्यालय ऑस्ट्रियाच्या व्हिएन्ना शहरात आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या देशाने जगभरातील पर्यटकांसाठी विसामुक्त प्रवेश सुरू करण्याची घोषणा केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे केनिया.
तर केनियाचे अध्यक्ष विल्यम रुटो यांनी जानेवारी 2024 पासून जगभरातील पर्यटकांसाठी व्हिसामुक्त प्रवेश सुरू करण्याची घोषणा केली आहे. तर केनियाची अर्थव्यवस्था मोठ्या प्रमाणात पर्यटनावर अवलंबून आहे, त्यामुळे व्हिसा संपल्यानंतर अधिक प्रवासी येथे येण्याची अपेक्षा आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भगवंत मान सरकार तुहाडे द्वार योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पंजाब. तर भगवंत मान सरकार तुहाडे द्वार योजना 10 December 2023 रोजी पंजाब राज्यात सुरू करण्यात आली आहे. तर या योजनेचा उद्देश नागरिक केंद्रित सेवा लोकांच्या दारात पोहोचवणे हा आहे. तर जे केंद्राकडून ज्या सेवा भेटतात, सरकारच्या ज्या सेवा आहेत ते लोकांना त्यांच्या दारात पोहोचवणे म्हणजे त्यांना घरपोच पोहोच करणे. तर या योजनेअंतर्गत लोकांना जन्म, विवाह, मृत्यू, उत्पन्न, निवास, जात यासह 43 सेवा मिळणार आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, डिसेंबर 2023 मध्ये संसदेतील सुरक्षेतील त्रुटी प्रकरणी कोणाच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय समिती स्थापन करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे अनिश दयाल सिंग. तर डिसेंबर 2023 मध्ये संसदेच्या सुरक्षा व्यवस्थेत मोठी अनियमितता समोर आली आहे. तर संसदेच्या बैठकीदरम्यान सार्वजनिक गॅलरीतील काही मुलांनी संसदेच्या चेंबरमध्ये उडी मारली होती. या सुरक्षेच्या उल्लंघनासंदर्भात केंद्रीय गृह मंत्रालयाने नुकतीच एक उच्चस्तरीय समिती स्थापन केली आहे. या समितीचे अध्यक्ष असणार आहेत अनिश दयाल सिंग. तर अनिश दयाल सिंग हे सध्या केंद्रीय राखीव पोलीस दलाचे महासंचालक आहेत. चौकशी समिती संसदेच्या सुरक्षेतील उल्लंघनामागील कारणांची चौकशी करेल, तसेच त्रुटी ओळखून पुढील कारवाईची शिफारस करेल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, चीनने कोणत्या देशासोबत मिस्रसॅट 2 उपग्रह प्रक्षेपित केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे इजिप्त. तर हा उपग्रह चीनच्या लॉंग मार्च 2C वाहक रॉकेटद्वारे प्रक्षेपित केला गेला आहे. हे जिक्वान उपग्रह प्रक्षेपण केंद्रावरून प्रक्षेपित करण्यात आले आहे. तर हा एक ऑप्टिकल रिमोट सेन्सिंग उपग्रह आहे आणि या उपग्रहामुळे कृषी क्षेत्र, राष्ट्रीय संसाधने, शहरी नियोजन, किनारपट्टीवरील बदलांचे निरीक्षण आदी कामांमध्ये मदत होणार आहे. तर चीनने इजिप्त या देशासोबत मिस्रसॅट 2 उपग्रह प्रक्षेपित केला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, COP29चे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे अझरबैजान. तर 2024 मध्ये संयुक्त राष्ट्र हवामान बदल परिषद म्हणजेच COP29 Baku, Azerbaijan येथे होणार आहे. तर 2023 मध्ये COP28 Dubai येथे पार पडली आहे. तर COP ही जागतिक हवामानावर चर्चा करण्यासाठीची आंतरराष्ट्रीय परिषद आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, श्रीकृष्ण जन्मभूमी शाही ईदगाह संकुल कोठे आहे, ज्याच्या सर्वेक्षणाचे अलाहाबाद उच्च न्यायालयाने आदेश दिले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे मथुरा. तर अलाहाबाद उच्च न्यायालयाने मथुरा येथील श्रीकृष्ण जन्मभूमी शाही ईदगाहचे वादग्रस्त जागेवर निर्णय दिला आहे. मथुरेतील शाही ईदगाहच्या सर्वेक्षणाचे आदेश न्यायालयाने हिंदू बाजूची याचिका स्वीकारताना दिले आहेत. उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती मयंक कुमार जैन यांच्या एकल खंडपीठाने हा निकाल दिला. कोर्ट कमिशनर 13.37 एकर वादग्रस्त जमिनीचे सर्वेक्षण करणार आहेत. तर टीम जाऊन पुरावा गोळा करेल आणि कोर्टाला अहवाल देईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 2023मध्ये गुगलच्या टॉप 10 ट्रेंडिंग ॲथलीटच्या यादीत एकमेव भारतीय क्रिकेटपटू कोण आहे? तर याचे योग्य उत्तर आहे शुभमन गिल. तर गुगलच्या 2023च्या टॉप ट्रेंडिंग ॲथलीट्सची यादी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये भारतीय वंशाचा न्यूझीलंडचा क्रिकेटपटू रचिन रवींद्रचाही समावेश आहे. तर भारताचा युवा सलामीवीर फलंदाज शुभमन गिल हा टॉप 10मध्ये स्थान मिळवणारा एकमेव भारतीय क्रिकेटपटू आहे. क्रिकेटचा राजकुमार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गिलने 2023मध्ये पहिली एकदिवसीय विश्वचषक स्पर्धा खेळली आहे. तर 2023मध्ये गुगलच्या टॉप 10 ट्रेंडिंग ॲथलीट्सच्या यादीत एकमेव भारतीय कोण आहे? तर शुभमन गिल. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 17 December 2023 रोजीचे चालू घडामोडीचे घटक पाहिले. तर यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.